लोकसभा निवडणुकीत विकास कामांचे मुद्दे बाजूला राहिल्यानं पंकजा मुंडेंचा पराभव झाला असं बाळासाहेब म्हणाले. पंकजा मुंडे यांना आष्टी मतदारसंघात 40,000पेक्षा अधिक लीड यायला पाहिजे होती असं आजबेंनी सांगितलं. आरक्षणाच्या वातावरण आणि जातीवादावर निवडून गेल्यानं लीड कमी झाली असं आजबे म्हणाले.
मताचं म्हणजे 7-8 हजार मतांनी आम्ही आष्टीमध्ये लीड कमी झालं. आमची अपेक्षा 40,000ची होती, पण काही आमच्या चुक्या म्हणा किंवा काही ह्या आरक्षणाच्या वातावरणामुळं म्हणा ते लीड कमी आलं.
आरक्षणाचा किती परिणाम बीडसह मराठवाड्यात दिसला असता? मराठा आरक्षणाचा
नाही, मोठ्या मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलनाचा परिणाम मोठ्या प्रमाणात जाणवला. वास्तविक पाहता हे इलेक्शनला विकासाचा वगैरे मुद्दा काही आलाच नाही. याच्यामध्ये वास्तविक पाहता जातीवादावरच इलेक्शन गेल्यासारखं झालं आणि हे इथून पुढं व्हायला नाही पाहिजे या मताचा मी आहे. कारण समाजामध्ये सगळ्यांना एकत्रित आपल्याला राहायचं आहे आणि एकत्रित राहत असताना एकामेकाच्या सुखादुखामध्ये आपण सामील होणारे सगळे माणसं आहोत आणि जातीवादावर जाणं हे चुकीचं आहे असं माझं मत आहे.
नक्कीच. आता हा जो मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे तो विधानसभेपूर्वी निकाली काढणार शासन किंवा काढायला पाहिजे नेमकं काय?
आता कालच दोन मंत्री त्या ठिकाणी आले होते, शंभूराजे देसाई आले होते आणि ते भुमरे पण त्या ठिकाणी होते आणि त्यांनी एक महिन्याच्या आतमध्ये हा विषय मार्गी लागेल किंवा लावल्याचा प्रयत्न करू असं त्या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलं.
काका, असंही आष्टी मतदारसंघात चर्चा आहे की तुम्ही आणि धोंडे साहेबांनी लक्ष दिलं नाही तिथं की मतदान होण्यासाठी किंवा त्यामुळे तिथं फटका बसला असंही चर्चा आहे.
आम्ही आणि धोंडे साहेबांनी लक्ष दिलं नाही. आता असं जर म्हणलं मग कसं तर मीडियाने जर काही चुकीचं उठवायचं म्हणलं, धोंडे साहेबांनी आणि आम्ही एकत्रित बैठका घेतल्या सगळीकडे आणि एकत्रित बैठका घेऊन वास्तविक पाहता सगळ्यांनी एकत्रित तिथं काम करायला पाहिजे होतं, पण काहींना ते मान्य नव्हतं. धोंडे साहेबांनी आणि मी एकत्रित बैठका घेऊन आम्ही त्या ठिकाणी प्रामाणिकपणाने दोघांनीही किंवा ताई निवडून येते ना अशा हिशोबाने, कारण आम्ही एक आहे, आम्ही जिथं करायचं तिथं इमानदारीने करतो, तर करायचंच नसतं तर अजिबात काहीच केलं नसतं.
मराठा समाज आणि ओबीसीचा सध्या वाद सुरू आहे जो दिसतोय जिल्ह्यामध्ये, यावर आपण मराठा आमदार म्हणून किंवा एक मतदारसंघाचे आमदार आहात, यावर काय आव्हान कराल लोकांना?
मी माझ्या मतदारसंघामध्ये कालही आष्टीची माझी बैठक झाली, पाटोद्याची बैठक, आढावा बैठक घेतली, त्यानंतर मी कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि कार्यकर्त्यांना ह्या संदर्भात मी समजून सांगितलं. आज शिरूरची बैठक घेऊन मी इथं आलो आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यांना समजून सांगितलं आहे की आपल्याला सगळ्याला इथे एकत्रित काम करायचं आहे, कायमस्वरूपी आपल्याला एकत्रित राहायचं आहे, त्याच्यामुळं अशा पद्धतीचे वाद उद्भवले नाही पाहिजेत. आणि मला वाटत नाही आता इथून पुढं आष्टी मतदारसंघामध्ये काही वाद, किरकोळ कारकोळ 2-3 ठिकाणी घटना घडल्या, इथून पुढच्या काळात काही होईल असं मला वाटत नाही.